जाती धर्माचं हुमान पुजलेलं, चहू बाजूंनी तुफान माजलेलं, घेणं गुलामीचं गुमान भिजलेलं, अनाथवाचं पान भिजलेलं. पिढ्या पिढ्यांची होती बरबादी ग, संविधानानं दिली आझादी ग, आता भटक्यांची येईल कधी ग.
शेवट कुठं होणार याचा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ही यात्रेची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुणे या ठिकाणी वाढवून झालेली आहे. ही यात्रा भटकीमुक्त समाजातील लोकांना चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये जाळाला जागा नाही आणि पुराला जागा नाही. या देशातल्या नागरिकत्वाचे पुरावे नाहीत. या देशामध्ये जनावरावरती बजेट आहे पण माणसावरती बजेट नाही. यासाठी इथल्या राज्यकर्त्यांमध्ये जागृती करण्यासाठी, त्यांच्यापुढे सवाल उपस्थित करण्यासाठी व भटकीमुक्त सगळ्या वेदना, हक्क, अधिकार, त्यांच्या अडचणी या देशातल्या राज्यकर्त्यासमोर विषीवर टांगण्यासाठी या ठिकाणी ही यात्रा महाराष्ट्रामध्ये सहा हजार किलोमीटर प्रवास करणार आहे आणि सर्व भटकीमुक्तांना जागृत करून त्यांच्या प्रश्नाची मांडणी करून त्यांच्या प्रश्नाची अडचणी समजून घेऊन प्रत्येकाचं निवेदन घेऊन या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी जाणार आहे. तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये या ठिकाणी यात्रेचा समारोप होणार आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, या देशामध्ये जनावरावरती बजेट आहे पण भटकीमुक्तामधल्या बेचाळीस जातीवरती बजेट नाही. तुम्ही आवर्जून पहा, वेगवेगळ्या ठिकाणी जा, भटकीमुक्त समाजाला जर खरंच बजेट असतं तर या ठिकाणी त्या समाजात लोकांना घरकुल मिळालं असतं, स्कॉलरशिप मिळाली असती. त्याच्याही पलीकडच्या भटकीमुक्त समाजातल्या लोकांना जीवन जगण्यासाठी काय जे विविध मार्ग आहेत त्या ठिकाणी ते मिळाले असते, पण तसं काही नाही. हा पूर्ण फसवा कार्यक्रम आहे. या ठिकाणी पावणे दोन कोट महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाची लोकसंख्या आहे, बेचाळीस जाती आहेत. आजही देशामध्ये त्यांच्यावर गुन्हेगारीचा जो शिक्का मारला इंग्रज काळातला, त्या शिक्क्याचं अवलंबन केलं जात आहे. अजूनही या ठिकाणी कुत्रा मोकळं फिरू शकतं पण माणसाला फिरता येत नाहीये. जातीवर त्याला अटक केलं जातं, त्याला मारलं जातं, त्याला पिळलं जातं, त्याला एन्काउंटर केलं जातं, अशी परिस्थिती आहे. काय गोष्ट की भटकीमुक्तांच्या ज्या समस्या आहेत त्यांना गाव नाहीये, या देशामध्ये गाव नाही, भटकीमुक्तांचं गाव नाही, त्यांना राहायला गावामध्ये परवानगी दिली जात नाही, त्यांना नागरिकत्वाचे पुरावे नाहीत, मतदार यादीमध्ये नाव नाही, रेशन कार्ड नाही, जातीचा दाखला नाहीये, कल्याणकारी योजनेचा त्यांना फायदा होत नाही. अशा अनेक समस्या आहेत. या समस्येचा चर्चा करण्यासाठी, जागृती करण्यासाठी आणि चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये एकीकडे बंगल्यावरती झेंडा लावायला जागा आहे, पण अजूनही या देशामध्ये चौऱ्याहत्तर वर्षानंतर आम्हाला पालावरती झेंडा लावावा लागतो की ज्या भटकीमुक्त समाजाने इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव केला, या भारत मातेला तिरंगा झेंडा फडकवण्यासाठी स्वतःचा रक्ताचा थेंब या जमिनीमध्ये सांडला, त्यांना या देशामध्ये घरावर तिरंगा झेंडा लावायला सुद्धा जागा नाही, त्यांना पालावर लावावं लागतं.
शेवटचा.
ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे पहिला मुद्दा जो आहे तो भटकीमुक्त समाजाला एकत्रित करणं, त्यांना संघटित करणं, त्यांच्या हक्क अधिकार मांडणं सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा भटकीमुक्त समाजाला एक सगळ्यात महत्त्वाची मागणी करतोय, स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणाचा कायदा पाहिजे. ह्या देशामध्ये दरवर्षी जनावरांची जनगणना होती पण माणसाची होत नाहीये. भटकीमुक्त समाजाची जनगणना झाली पाहिजे. ही अति महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी राज्यकर्त्याच्या समोर या ठिकाणी भूमिका मांडत फिरत आहोत.
देवा.
राष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भटकीमुक्त समाजात अनेक जाती आहेत, पण बेचाळीस जातीची जी संख्या आहे तर पावणे दोन कोटी या ठिकाणी आमची संख्या आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.